नमस्कार रसिक हो. साहित्य जगताची सफर साहित्य रस या आपल्या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. पुन्हा एकदा म्हणण्याचं एक कारण की मागचे दोन आठवडे साहित्य जगताच्या सफरीमध्ये आपण थोडा विराम घेतला होता. विराम यासाठी घेतला होता खरं तर खूप काही घटना घडामोडी भौगोलिक असू देत, राजकीय असू देत, सामाजिक असू देत, प्रचंड घटना घडल्या. फक्त आपल्या स्थानिक पातळीवर नाही तर राज्य पातळीवर, देशव्यापी, आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा युद्ध असू देत, नैसर्गिक उत्पात असू दे, लोकांचा असंतोष असू दे, तरुणाईची आग पेटलेली असू दे आपल्या शेजारी, अत्यंत मनाला दुखवणाऱ्या, मनाला विषण्ण करणाऱ्या आणि खूप काही पुन्हा नव्यानं विचार करायला लावणाऱ्या घटना खरं तर घडलेल्या आहेत. उत्तरेकडचे नैसर्गिक उत्पात इतके प्रचंड आणि विध्वंसक आहेत आणि आपण बघतो आहोत, त्याचे साक्षी होतो आहोत, त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो आहोत. पण आता एक सिंहावलोकन करण्याची नक्कीच आवश्यकता आली आहे. प्रगतीच्या नावाखाली जे काही आपण निसर्गाची ओरबडणं आपलं निसर्गाचं सुरू आहे किंवा निसर्गाला भगदाडं पाडणं, त्याला विखंडित करणं आणि त्यातनं दळणवळण निर्माण करणं, तो भौगोलिक संतुलनाचा विचार न करता आणि आपला नैसर्गिक असमतोल करून मानवी जीवन अधिक असह्य करणं चाललंय की काय प्रगतीच्या नावाखाली. आपण पळतो आहोत, पळतो आहोत, पळतो आहोत, पण नेमकं आपण कुठे पोहोचणार आहोत याबद्दल कुणालाही कल्पना नसल्यासारखे आपण सध्या वागतोय खरं तर. त्यामुळं या सगळ्या प्रसंगात आणि या सगळ्या परिस्थितीत आपण कुठला साहित्यिक निवडायला पाहिजे याबद्दल बराच विचार सुरू होता खरं तर. कारण कल्पना जगतात रमणारा आणि कल्पनेची इमले बांधणारा किंवा आपल्याच विश्वात हरवणारा कवी किंवा साहित्यिक आत्ता तसा उपयोगाचा आहे का, हा एक महत्त्वाचा विचार माझ्या डोक्यात होता. तर जो आपल्या जमिनीशी नातं घट्ट सांगतो, जो लोकांमध्ये मिसळतो, जो लोकांचं सुखदुःख जाणतो, या सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे हा सगळा आपल्या जगण्याचा रस खऱ्या अर्थानं आपल्या साहित्यात आणतो, असा साहित्यिक निवडायचा आणि जो आत्ता आपल्याला खरोखर मार्गदर्शकही असेल.
अशा विचारात असताना खूप काही विचारविनिमय झाल्यावर मला एक नाव ठळकपणे सामोरं आलं, ते म्हणजे राष्ट्रसंत tukdoji maharaj. हो, आता राष्ट्रसंत tukdoji maharaj स्वातंत्र्य काळातला माणूस आणि आत्ता त्याचे विचार आणि काय महत्वाचं आहे आणि आत्ता का महत्वाचा वाटला हे ओघाने या पॉडकास्टमध्ये येईलच येईल. पण ज्या गोष्टी घडतायत त्या गोष्टी सामान्य माणसाला खूप हादरवून सोडणाऱ्या आहेत. जी आर्थिक दरी उत्पन्न होती आहे, शहराकडं माणसांचे लोंढेच्या लोंढे येत आहेत आणि शहरात बकाल वस्तीचं जे स्वरूप आलेलं आहे, शहरामधली अस्वच्छता असेल, वाढलेली लोकसंख्या असेल, बेरोजगारी असेल, वाढती गुन्हेगारी असेल, ओस पडलेली गावं असतील, शेतीकडं झालेलं दुर्लक्ष असेल, त्यामुळं खचलेलं आपलं अर्थकारण असेल, या सगळ्या सगळ्या गोष्टींवर एका माणसानं इतका सुंदर तोडगा सगळा सांगितलेला आहे आणि तोही आपल्या स्वातंत्र्योत्तर काळात. आणि ती पुन्हा एकदा सगळं तपासून बघण्याची खूप गरज आहे असं मला वैयक्तिक वाटतं. म्हणून हा माझा प्रपंच सांगण्याचा की हे सगळं पुन्हा एकदा नव्याने विचारात घ्यायला हवं आणि त्यासाठी मार्गदर्शक म्हणून संत तुकडोजी महाराजांचे विचार आपल्याला खूप उत्तमरित्या मार्गदर्शन करतील, करतात. कारण ग्रामगीता वाचताना ते सगळं आपल्याला नजरेसमोर येतं की असं जर झालं तर किती सुंदर आपला भारत होईल हे आपल्याला कळतं. आणि ते फक्त सांगत नाही, त्याबद्दल त्यांनी अखंड कार्य केलेलं आहे. म्हणजे गांधीजींची, महात्मा गांधींची ग्रामस्वराज्याची जी कल्पना आहे ती साक्षात कशी उतरवायची याबद्दल त्यांचं ज्या हा जो लेखाजोखा म्हणेन मी की प्रत्यक्षात ते कसं आणता येईल प्रॅक्टिकल लेवलवर, त्याचं ग्रामगीतेमध्ये सुंदर विवेचन आहे. ती एक उत्तम मार्गदर्शिका आहे आणि खरोखरच गावासाठीची ती गीता आहे असं मी म्हणेन. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा पुन्हा एकदा उल्लेख व्हायला पाहिजे, पुन्हा एकदा त्यांच्या विचारांचा मागोवा घेऊन त्याप्रमाणे आपण काय करू शकू आत्ताच्या परिस्थितीत, कारण त्यावेळी ज्या समस्या होत्या त्या आत्ता अधिक अधिक बळावलेल्याच आपण बघतो आहोत. आपण त्यात काही खूप प्रगती झाली आणि खूप प्रगती प्रगती म्हणजे नेमकं काय असतं, प्रगतीच्या व्याख्या ठरवण्याची वेळ आलेली आहे खरं तर. प्रगती म्हणजे कुणीतरी सुसाट पुढं जातंय आणि कुणीतरी प्रचंड मागं राहतंय, असा भारत आपल्याला अपेक्षित आहे का? सुखनैव एकत्र सुंदरपणे नांदणारा, सहिष्णुता बाळगणारा, धर्माबद्दल एकमेकांच्या आस्था आदर असणारा, सर्वांवर प्रेम करणारा आणि जे कमकुवत आहेत, जे पळू शकत नाहीत सर या शर्यतीत, त्यामध्ये चालायला लावणारा, त्यांच्या हाताला धरून चालायला लावणारा असा भारत आपण निर्माण करून आपण सगळ्यांनी अवघे धरू सुपंथ या नावाने आपण पुढे जाणारा भारत उभा करणार आहोत का, याबद्दल आज विचार होण्याची आवश्यकता असं मला वाटतं. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची निवड मी आज केलेली आहे आपल्या साहित्य रसाच्या साहित्य जगताच्या साहित्य सफरीमध्ये by ArchiRadha just for you. तर हा आमचा म्हणजे असे साहित्यिक निवडायचे आहेत की जे आपल्याला मार्गदर्शक ठरतील, जे तळागाळातले किंवा सर्व प्रकारच्या समस्याचा काहीतरी उकल करतील, ज्यांना खरोखर जगण्यातलं सौंदर्य अनुभवायचं आहे, ज्यांनी अनुभवलेलं आहे आणि जे आपल्याला यापुढेही मार्गदर्शक ठरतील असे साहित्यिक जास्त निवडायला पाहिजेत, असा अशा मताची मी आहे खरं तर. त्यामुळं राष्ट्रसंत तुकडोजींना पहिल्यांदा आदरानं नमन करते आणि त्यांच्याबद्दल थोडंसं वैयक्तिक म्हणजे त्यांचा जन्म तीस एप्रिल एकोणीसशे नऊ साली झाला. वडील बंडोपंत आणि आईचं नाव मंजुळा. आता यांचा मार्ग आहे हा भक्तीचा मार्ग आहे. भक्ती एकोणीसशे पंचवीसमध्ये त्यांनी आनंदामृतची रचना केली. आपल्या भजन, कीर्तना आणि प्रवचनातून त्यांनी राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला. स्वातंत्र्याच्या चळवळीत त्यांनी विचार विचाराला प्रवृत्त केलं आपल्या भजन कीर्तनांमधून आणि या माध्यमाचा वापर त्यांनी स्वातंत्र्य संग्रामाच्या चळवळीसाठी केला. अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला स्वातंत्र्य संग्रामात त्यांना चळवळीत अटकही झाली, पण डिसेंबरमध्ये त्यांची सुटका झाली. या यांनी फक्त भजनं केली असं नाही, तर हरिजनांसाठी ही मंदिरं खुलं केली. आणि एक ब्रीद त्यांचं जे गावा गावासी जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे. ह्या ग्रामोन्नतीबद्दल त्यांनी इतकं स्पष्ट विवेचन केलेलं आहे ग्रामगीतामध्ये. ग्रामगीता वाचली पाहिजे खरं तर, प्रत्येकानं वाचली पाहिजे. ग्रामीण भागातल्या, शहरातल्या प्रत्येकानं हा एक अनमोल ठेवा आहे राष्ट्रसंत तुकडोजींचा. अतिशय सोपी आणि सगळ्यांना कळणारी भाषा आणि सगळ्यांना घेऊन जाणारी भाषा आणि भक्तजनांना एकदम एकदम सोप्या भाषेत कळायला पाहिजे. म्हणजे त्यांचं तुकडोजीं तुकडोजींबद्दल मला खूप छान वाटलं वाचताना, अभ्यास करताना. ते म्हणतात की फक्त तार्किक आणि पांडित्यपूर्ण ग्रंथ वाचत वाचणं, तुम्हाला वाचायचं असतील तर जरूर वाचा, पण ते वाचण्यापेक्षा सुद्धा जे ग्रंथ आपल्या कल्याणासाठी आणि उन्नतीसाठी काहीतरी सांगतायत ते वाचले पाहिजेत.
ते समजून घेतले पाहिजेत. आपलं जगणं त्यामुळं अधिकाधिक सुसह्य, सुंदर आणि समाजाच्या उन्नतीसाठी असं जास्त जास्त झालं पाहिजे. असे ग्रंथ आपण वाचायला पाहिजेत. फक्त अगदी कर्मठपणावर भर देणारे वगैरे ग्रंथ वाचत बसण्यापेक्षा आहे ना, आपण असे ग्रंथ वाचायला पाहिजेत, कारण कर्मठपणा जो आहे तो निकप जीवनाला मारक ठरतो असं यांचं मत आहे. ज्या ग्रंथात उत्तम आदर्श आहेत किंवा त्यामुळं संस्कार निर्माण होतील, एक डिसिप्लिन येईल म्हणतो आपण जगण्याला, आणि जगण्याला आदर्श असतील ते. कारण चांगलं वाईट ह्या खूप सापेक्ष कल्पना असतात माणसाच्या, खूप सापेक्ष असतात, पण काही मूल्य असतात आणि काही आदर्श असतात, ते मानवतेचा सारासार विचार करून ते अधिष्ठित झालेले असतात आणि तशा प्रकारचं जगणं ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि तशा प्रकारचं वाचन जे ज्ञान, सुसंस्कार आणि मुख्य म्हणजे मनःशांती मिळवायला उपयोगी ठरतील. कारण आत्ता सगळ्यात जास्त लॅकिंग थिंग, लॅकिंग गोष्ट जी असेल ती म्हणजे मनःशांती. सगळ्या सगळ्या स्तरावरच्या माणसांची मनःशांती आता ढळलेली आपण बघतो. वयपरत्वे घेतलं तर आपण आत्ताची दोन दोन वर्षाची मुलं सुद्धा स्क्रीनमध्ये बुडालेली बघतो. त्यांच्या हातातून मोबाईल काढून घेतला, त्यांच्या समोरून स्क्रीन बाजूला केला, त्यांना टी व्ही समोरनं बाजूला केलं, त्यांना लॅपटॉप समोरून बाजूला केलं, तर ती अक्षरशः टाहो फोडतात, असह्य करून सोडतात पालकांना. इथंपासून ते तरुणाईपासून मध्यम व मध्यमवयीन जी मंडळी आहेत ती आर्थिक चिंतेमध्ये आहेत, कर्जात आहेत, जी माणसं त्यांना मार्ग सुचत नाही आहेत, मा मिळालेल्या नोकऱ्या टिकवणं, असलेल्या नोकऱ्यांमध्ये चिकटून राहणं, सातत्यानं नवीन काहीतरी शिकत राहणं आणि तरीसुद्धा प्रचंड मानसिक आर्थिक अस्थैर्याला सामना देणारी ही मध्यम वर्गातली, मध्यम वयातली पिढी आहे. आणि एकाकी पडलेली, आपल्या पाल्यांपासनं दूर गेलेली आणि आता वृद्धत्वाकडे झुकलेली पालक मंडळी एकटी पडलेली आहेत. मुलं परदेशाला आहेत, मुलं त्यांच्या त्यांच्या संसाराला लागलेली आहेत आणि आता यांच्या मनात, यांच्या जीवनात एक प्रचंड पोकळी निर्माण होऊन अस्वस्थ झालेली आणि मनःशांती शोधणारी अशी सर्व वयोगटातली मंडळी आपण बघतो आहोत की ज्यांची मनःशांती ढळलेली आहे. आपल्याला खरोखरच विज्ञानाने किंवा प्रगतीने हे अपेक्षित आहे का?
आपण जे जगतोय, आपण ज्या पद्धतीनं धावतो आहे, खरोखर हे हे आपल्याला अपेक्षित होतं का? आपल्याला असा देश अपेक्षित होता का की जो फक्त देशाकडं, केंद्राकडं किंवा मागणी करतो आहे की आम्हाला हे द्या, आम्हाला ते द्या, आम्हाला ते द्या. या उलट तुकडोजींनी सांगितलेलं आहे की गाव हा केंद्रासाठी, गाव हा राष्ट्रासाठी, राष्ट्राच्या मदतीला धावला पाहिजे. एवढा गाव सशक्त सशक्त आणि समृद्ध असला पाहिजे. खरोखर केवढा मोठा विचार आहे आणि खरोखर आत्ता लागू होण्यासारखा आहे. कारण सत्ता जर सगळी केंद्रस्थानी झाली तर आपण अधिकाधिक बकाल होत जाणार आहोत. पुन्हा सगळी शहरांकडं गर्दी आणि ओस पडलेली खेडी आणि आपला जो कणा आहे, आर्थिक कणा, तो शेती जो, त्याच्याकडं आपण लक्ष दिलं नाही, ते आपण जर सावरलं नाही तर आपल्या प्रगतीला काडीचा अर्थ राहणार नाही. कारण मुठभर लोकांची प्रगती होईल आणि बाकीचे सगळे हे अधोगतीच्या दिशेनं, गुन्हेगारीच्या दिशेनं, नैराश्याच्या दिशेनं या सगळ्या गर्तेत ढकलले जातील. आपल्याला आपला भारत नक्कीच तसा नको आहे आणि त्यासाठी आपण तुकडोजींच्या ग्रामगीतेचा अभ्यास पुन्हा करायला पाहिजे. खरं तर भारत आपला खेड्यांचा देश आहे. आता खेड्यांच्या देशातून आपण निमशहरी, शहरी, शहरं वाढली आहेत, शहरं फोफावली आहेत असं मी म्हणेन. शहरांना सूज आली आहे. जर प्रखर भाषेत सांगायचं तर शहरांना सूज आली आहे. आणि सूज कधी येते? ज्यावेळेला आपण आजारी असतो तेव्हा सूज येते. ज्यावेळेला निचरा नसतो त्यावेळेला सूज येते. जसा देहातला निचरा नसतो ना, जशी सूज येते, जशी घाण साचली की सूज येते शरीराला, तशी आत्ता शहरांना सूज आलेली आहे. आणि ही सूज घालवायची असेल, शहरं सशक्त करायची असतील तर आपल्याला पहिल्यांदा ग्रामीण भाग हा सशक्त, संपन्न आणि चांगला, अतिशय सुशिक्षित आणि अत्यंत संधी देणारा असा निर्माण केला पाहिजे. आणि या सगळ्याची चावी म्हणतो आपण, ज्याला किल्ली म्हणतो, की ज्याच्यामधून आपल्याला हे मिळेल, ते ग्रामगीता सुचवते असं मला वाटतं. की ते हळूहळू आपण इम्प्लिमेंट केलं, अगदी स्वतःच्या पातळीपासून आपण इम्प्लिमेंट करत गेलो तर आपल्याला जास्त अवघड जाणार नाही. सगळ्या बाबतीत त्यांनी सगळ्या बाबतीत मार्गदर्शन केलेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिकल लेवलवर स्टेप बाय स्टेप आपण ज्याला असं म्हणतो तशा पद्धतीनं त्यांनी आपल्याला गाईड केलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि हे सगळं कसं आहे, अत्यंत समर्पणाने, कारण भक्ती म्हटलं की तिथं समर्पण आलं, तिथं मी तूपणा नाही, तिथं अहंकार नाही कुठला, तिथं मी मोठा तू लहान, मी चांगल्या वरच्या जातीचा तू कनिष्ठ आहेस, तू या वर्गाचा आहेस वगैरे, हा भागच येत नाही. जेव्हा समर्पण येतं ना तेव्हा सगळ्या पद्धतीचा देहाभिमान गळून पडतो, हे आपल्याला अध्यात्म सांगतं. आणि हे अध्यात्म जगणं ग्रामगीतेतनं, हे सगळे अहंकार गाळून जेव्हा आपण सगळ्या समाजाच्या उन्नतीसाठी एकत्र येतो, जेव्हा छोटी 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 गावं हे इम्प्लिमेंट करतील आपल्या बाबतीत, त्यावेळेला, कारण दुसऱ्याला सांगणं खूप सोपं आहे, आपण आपल्या पातळीवर जगायला, आपल्यापुरतं आपण जेव्हा करायला सुरुवात करतो, आणखी एकाला मदतीचा हात देतो, पुन्हा तो माणूस हात देत जातो, असं जसं आपण एका दिव्यानं दुसरा दिवा, तिसरा दिवा, चौथा दिवा असं पेटवत आपण सहस्त्र दिवे कसे पेटवत जातो ना, तशा पद्धतीनं आपण जर या विषयावर काम केलं तर आपण आत्ता सुद्धा आपल्या स्वप्नातला भारत उभा करू शकतो. आपल्याला पळायचं नाही, आपल्याला याचं सिंगापूर, त्याचं हाँगकाँग, त्याचं न्यूयॉर्क नाही करायचं, आपल्याला भारताला पुन्हा भारत करायचं आहे आणि त्यासाठी आपली वाटचाल असली पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि मला त्यासाठी तुकडोजी खूप महत्त्वाचे वाटतात. ग्रामोद्योग संपन्न कसे करायला पाहिजेत, गावं सुशिक्षित कशी करायला पाहिजेत, ती संस्कृतीची केंद्र कशी व्हायला पाहिजेत आणि अनावश्यक कर्मकांडाला फाटा देऊन एकेश्वरवादाचा पुरस्कार करून आपण कसं पुढं जात राहिलं पाहिजे, सामाजिक ऐक्य कसं टिकवलं पाहिजे, बंधुभाव कसा टिकवला पाहिजे, याबद्दल त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं सांगितलेलं आहे. आणि त्यासाठी त्यांनी गुरुकुंजची स्थापना केली, त्याच्या शाखा काढल्या आणि शिस्तबद्ध कार्यकर्त्यांची, सामाजिक कार्यकर्त्यांची एक फळी निर्माण केली आहे. ते खूप महत्त्वाचं आहे. आणि पन्नास टक्के जवळपास समाजातला पन्नास टक्के भाग हा जर महिलांचा आपण म्हटला तर पन्नास टक्के भागाला अजूनपर्यंत दाबलं गेलं होतं, शिक्षणापासून वंचित ठेवलं गेलं होतं. हे विचार त्यावेळचे आहेत, खरं तर स्वातंत्र्याच्या काळातले आहेत त्यांचे. आता ही परिस्थिती फार बदलली आहे, अशातला भाग नाही आहे. कारण आपण जेव्हा सगळ्या खेड्यांचा, समग्र भारताचा विचार करतो, सगळ्या पद्धतीच्या जातीपातींचा, धर्मांचा, पंथांचा ज्यावेळेला विचार करतो, त्यावेळेला अजूनही खूपशा गोष्टींपासून स्त्रियांना अज्ञानी ठेवलं गेलं आहे आणि दाबून ठेवलं गेलं आहे. पण आता धडाडीनं या सगळ्या स्त्रिया पुढं जात आहेत. याचं श्रेय या सगळ्यांना द्यायला पाहिजे, या मंडळींना, साहित्यिकांना, समाजसुधारकांना आणि अविरतपणे काम करणाऱ्या अशा विद्वज्जनांना दिलं पाहिजे, ज्यांनी समाजाला सगळ्या प्रत्येक भागाला सुदृढ करण्याचं काम हाती घेतलं आणि आपलं आयुष्य त्यासाठी वाहिलं.
आणि या स्त्रियांना अज्ञानात दास्यात ठेवणं अन्यायकारक आहे आणि अधोगतीला नेणारं आहे. तरुणांना सेवाभावी वृत्ती शिकवायला पाहिजे, बलोपासक असायला पाहिजे, कारण ते राष्ट्राचे स्तंभ आहेत आणि त्यामुळं त्यांनी आपल्यात बल निर्माण केलं पाहिजे, आपल्या गावामध्ये बल निर्माण केलं पाहिजे, त्यापासून त्यांनी व्यसनापासून कसं लांब राहिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींबद्दल त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं सांगितलं आहे. कृषी उद्योगांमध्ये सुधारणा कशी करायची, ग्रामोद्योग कसे वाढवायचे, सामुदायिक पशुसंवर्धन असेल, सामुदायिक शेतीची कल्पना मांडणं असेल, या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. म्हणजे हे सगळं सांगून थांबले नाही, ते करत गेलेले आहेत. एकोणीसशे बासष्ट आणि पासष्टच्या युद्धात अगदी आपल्या सैन्याला धीर देण्यासाठी सीमेवर जाऊन त्यांनी वीरगीतं गायलेली आहेत. म्हणजे अगदी तन मन धनानं राष्ट्रसेवा आपण कशी करू शकतो, कारण आत्ता जे जे आत्ताचे जे चित्र आहे ते खूप नैराश्यजनक आहे असं मी म्हणेन. आणि त्या बाबतीत ग्रामगीता आपल्याला एक दिवा आहे जो आपण हातात घेऊन पुढं सरकायचा आहे, कारण तो छोटी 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 आपल्या पायाखालची वाट दाखवत आपल्याला पुढं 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 आपल्या निश्चित उद्दिष्टापर्यंत नेणारा आहे. कारण जे भारताचं सुजलाम सुफलाम सस्य श्यामलाम जे हे जे स्वप्न आहे ते साकार करणारं आणि प्रगतीपथावर, उन्नतीवर सर्व धर्म समभाव बाळगून सगळ्यांना सामावून घेणारा असा भारत, असं राष्ट्र जर आपल्याला उभं करायचं असेल तर पुन्हा एकदा आपल्याला त्या मार्गावर जायला पाहिजे आणि त्या ग्रामगीतेवर अभ्यास करून आपण आत्ता काय करू शकतो याचा विचार करायला पाहिजे. त्यामुळे ग्रामगीता वाचली पाहिजे. हे साहित्य खूप अनमोल आहे खरं तर. अशा प्रकारचं साहित्य खूप अनमोल आहे जे आपल्याला वाट दाखवतं, आत्ता आपल्याला विचार करायला लावतं. आपल्याला तशा पद्धतीनं आपण वागलो तर त्याचे परिणाम आपल्याला दिसायला लागतात त्वरित. अशा प्रकारच्या साहित्याची, अशा प्रकारच्या साहित्य निर्मितीची खरं तर आत्ता गरज आहे असं मला वाटतं. त्यामध्ये आत्मशुद्धी आहे, हृदयाची शुद्धी आहे. आपण स्वतः पहिल्यांदा दोषरहित असलं पाहिजे. एकाच परमेश्वराची पूजा केली पाहिजे, त्या अगाध शक्तीची पूजा केली पाहिजे. मग ही मतमतांतरं, अवास्तव कर्मकांड या गोष्टी होणार नाहीत आणि आपल्याला आपल्याला सत्याची बाजू घेऊन सत्यासाठी लढण्याची प्रेरणा या सेवेतनं मिळणार आहे, या कर्मातनं मिळणार आहे. आणि त्यापासून आपल्या अंतःकरणाची जर तयारी करायची असेल तर आपण अपराधी लोकांकडे किंवा हे जे पेटलेले आहेत, वैमनस्य झालेलं आहे, नैराश्य झालेलं आहे, त्यामधून जे गुन्हे घडतायत यामध्ये यांच्याकडं बघण्याची आपली प्रवृत्ती बदलत जाईल आणि आपण त्यामध्ये त्यांना सत्याकडे नेण्यासाठी आपण जर हे छोटे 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 जे सत मार्ग सांगितलेले आहेत त्या मार्गावर आपण जर वाटचाल केली, आणि कारण आत्ताची पिढी ही अतिशय बुद्धिमान आहे, तल्लख आहे. आपण जे जेनझी जेनझी म्हणून आपण ज्यांना सातत्यानं त्यांची हेटाळणी करतो आहोत, त्यांच्या मनोवृत्तीला सा खरं तर कारणीभूत आपण आहोत. आपलं काहीतरी चुकलंय म्हणून त्या चुकीचे जे रिपरकशन्स म्हणतो आपण ते आपल्याला तशा पद्धतीनं यायला लागलेत आता. ती खरं तर खूप बुद्धिमान मंडळी आहेत, त्यांना अत्यंत चांगलं मार्गदर्शन जर मिळालं तर ते राष्ट्र उभारणीसाठीचे अत्यंत ताकदीचे स्तंभ म्हणून आपल्या समोर उभे आहेत. कारण त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी आहे, त्यांच्याकडे बुद्धी आहे, त्याचा वापर उत्तम रीतीनं स्वतःच्या उत्कर्षासाठी आणि राष्ट्राच्या उत्कर्षासाठी कसा करायचा, मानवतेच्या उत्कर्षासाठी, हे सगळ्यात प्रायोरिटी लेवलवर आपण ठेवायला पाहिजे. तर त्यासाठी ग्रामगीता खूप महत्त्वाची आहे. खरंच प्रत्येकानं वाचायला पाहिजे. बरंच सगळं सार मी हे सांगण्याचा आत्ताच्या कॉन्टॅक्स्टमध्ये प्रयत्न केलेला आहे, कारण उगीचच खूप काही तर्कांचं डोंगर असं झालं तर, असं केलं तर, हे झालं तर, मग असं होईल, मग तसं होईल, मग हे झालं तर, मग त्यानंतर काय, हे सगळे तर्क कुतर्क वितर्क असे करत बसण्यापेक्षा just go on, act on it, just ते करत पुढं जायचं आहे, काम करायचं आहे. आत्ता जो प्रसंग आहे ना, त्या प्रसंगात आपण कसं आपल्याला प्रकट करायचं आहे, आपली शक्ती त्या तो प्रसंग उत्तमरित्या निभावून नेण्यासाठी कशा पद्धतीनं जागृत करायची आहे आणि कशा पद्धतीनं कार्य करायचं आहे, त्याचा सगळा गोषवारा म्हणून आपण यामध्ये मांडलेला आहे. खरं तर आपण न या सगळ्या दया, करुणा, अहिंसा, सर्व धर्म समभाव या सगळ्या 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 गोष्टी सगळ्या विश्वासाठी आवश्यक आहेत. आता प्रत्येक राष्ट्रामध्ये आपण राष्ट्र सगळी पेटलेली आहेत. ग्लोबलायझेशन सुरू झालं, world is a global village म्हणून आपण सगळे अगदी सुरू झालो त्या ग्लोबल प्रगतीसाठी म्हणूयात किंवा सगळ्या व्यापार व्यवहारासाठी, या जागतिक अर्थकारणासाठी. पण आत्ताचं चित्र आहे ती आपापल्या देशातून लोक, विशेषतः प्रगत देशातील लोक हे अप्रगत किंवा विकसनशील देशातील लोकांना, अविकसित देशातल्या लोकांना जे कामासाठी, जे स्वतःच्या प्रगतीसाठी त्या त्या देशात गेले त्यांना अक्षरशः हकलून लावतायत, हकलून लावतायत. ही मानवता आहे का? तुम्ही तुमच्या गरजांसाठी, प्रगतीसाठी या सगळ्या ह्युमन रिसोर्सचा वापर केला आणि आता तुम्ही अक्षरशः त्यांना हकलून घालतात. त्यांचं खूप चुकीचं आहे असंही मी म्हणणार नाही. त्यांच्यावर वाढणारे कर्जाचे बोजे, आपण फ्रान्ससारख्या देशाचा विचार करूया किंवा आत्ता जी जागतिक परिस्थिती आहे ही सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे त्याच्यानी रील्सच्या रील्स भरलेल्या आहेत इंटरनेटवर आणि ते सगळं बघून आपल्याला आणखी अस्वस्थ व्हायला होतं. आपला सगळा मानवी मेंदू, आपला भारतातला सगळा ब्रेन ड्रेन हा सगळा, आणि त्याच्यासाठी उगीचच उदात्त स्वप्न दाखवायची किंवा काहीतरी भेकड भाकड कथा सांगायच्या, हे करून आता चालणार नाही. आता कार्य करायला पाहिजे, आता आपल्याला उठायला पाहिजे आणि आपल्या कुठं चुका झाल्यात त्या चुका दुरुस्त करून आपल्याला हा मार्ग पुढं न्यायचा आहे. आणि त्यासाठी मला वाटतं ग्रामगीता ही किल्ली आहे. ग्रामगीता वाचायला पाहिजे आणि ती इम्प्लिमेंट करायला पाहिजे. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे मंडळी. तर या बाबतीत मला जे बोलायचं होतं ते मी आज खूप बोलले आहे. खरं तर तुकडोजी महाराजांचा आदर घेऊन की आणि त्यांचा आदर व्यक्त करून त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या साहित्याचा आधार घेऊन माझ्या मनात जी घुसमट होती ती मी आपल्यासमोर व्यक्त केलेली आहे. या आपण आता जे काही असेल, मोडकं तोडकं काही असेल, जे काही मी लिहिते, लेखक म्हणून मी जे काम करते, त्यावेळेला समाजाशी किंवा जगण्याशी नाळ तोडून मला काही लिहायचं नाही किंवा अभिव्यक्त करायचं नाही, असा माझा एक स्वतःबद्दलचा म्हणजे एक दंडक म्हणतो आपण किंवा जो नियम म्हणतो आपण की ही परिस्थिती जी आहे त्याबद्दल आपण फक्त आरडाओरडा न करता, आक्रोश न करता त्यातून कशा पद्धतीनं मार्ग काढायला पाहिजे आणि स्वतःपासून कशी सुरुवात करायला पाहिजे याबद्दल मी खूप निष्ठेनं माझ्या पातळीवर मी काम करत असते, प्रयत्न करत असते. आणि त्याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून खरं तर एक छोटा part, it's a small part, की आपण आपल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं लोकांसमोर यायला पाहिजेत, लोकांना चांगल्या गोष्टी कळायला पाहिजेत. तशीच आपली एक भाषा आहे, भाषेचं सौंदर्य आहे, भाषेबद्दलचा अभिमान आहे, आपल्या भाषेत किती सुंदर कार्य झालेलं आहे, किती तत्वनिष्ठ लोक, किती सुंदर लेखक, किती चांगल्या विचारांचे मानवतेला पोषण देणारं साहित्य निर्माण करणारे लोक कसे निर्माण झाले आहेत. हे साहित्य खरं तर या इंटरनेटच्या माध्यमातून, या सगळ्या माध्यमातून, पॉडकास्टच्या माध्यमातून आणण्याचा आमचा इतर कामांसोबतचा एक छोटा प्रयत्न म्हणून आम्ही साहित्यरस, साहित्य जगताची सफर हा भाग आम्ही लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतो आणि अशातून उत्तम लेखन आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. तर आमच्या या प्रयत्नाला आपणही तितक्याच उत्तमपणे साथ द्या, प्रतिसाद द्यावा. आमची ही साध आहे, त्याला प्रतिसाद द्यावा, ही आग्रहाची तळमळीची विनंती करते मी. आणि मंडळी, आपल्याला हा एपिसोड कसा वाटला ते नक्की नक्की कळवा. पण तो कसा वाटला हे सांगण्यासाठी पहिल्यांदा तो एपिसोड पूर्ण ऐकायला पाहिजे आणि तो जास्तीत जास्त शेअर करायला पाहिजे, बाकीच्यांनाही ऐकायला प्रवृत्त करायला पाहिजे. त्यासाठी लाईक पण करायला पाहिजे, लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला पाहिजे. तर मंडळी, please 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 subscribe our channel for better and better performances and better and better things from us which we can share happily with you. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना नमन, अभिवादन करते आणि आजचा हा एपिसोड ला विराम देते. पुन्हा एकदा पुन्हा एकदा सशक्त साहित्यिका सकट आपल्या भेटीला येऊ. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.